नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. ही जी आपण तलाठीची टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे, तर त्या टेस्ट सिरीजमध्ये आपण जे आत्तापर्यंत TCSने विचारलेले ज्या काही प्रश्नपत्रिका आहेत त्या प्रश्नपत्रिका आणि अधिकचे जे TCS पॅटर्नवरती आधारित प्रश्न आहेत त्याच्यावरती आधारित आपण टेस्ट सिरीज जी आहे तर ती आपल्या ॲपवरती सुरू करत आहोत 27 तारखेपासून, ज्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक आठवड्याला 2 टेस्ट सिरीज असणार आहेत, ऑनलाईन टेस्ट सिरीज असतील आणि मग त्यानंतर लगेचच तुम्हाला त्याचं एक्सप्लेनेशन तिथे सोल्युशन असेल. त्यानंतर तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की अभ्यास करताना नुसता तुम्ही टेस्ट सॉल्व्ह केली तर टेस्ट सॉल्व्ह केल्यानंतर त्याच्यातून तुम्हाला 100% आउटपुट कसा मिळवता येईल, तर जिथे तुम्हाला एक प्रश्न विचारलेला आहे किंवा समानार्थी शब्द विचारलाय आणि तुमचा समजा तो चुकला तर किंवा तुमचा बरोबर आला, बरोबर जरी आला तो प्रश्न तरी सुद्धा जे उरलेले 3 शब्द आहेत तर त्या 3 शब्दांचे आणखीन 4 जी पर्याय असतील किंवा त्यांची जी 4 उत्तरं असतील ती तुम्हाला स्वतःला ॲनालिसिस करायची आहे, तिथे लिहायची आहे. याला म्हणायचं की प्रॉपर पेपरचं ॲनालिसिस करणं आणि प्रॉपर ती परीक्षा जी आहे ही स्मार्ट वर्कने टॅकल करणं. तर ही गोष्ट तुमच्या कायम डोक्यात असू द्या. त्यानंतर जर तुम्हाला समानार्थी शब्द विचारलाय, विरुद्धार्थी शब्द विचारलाय, पॅसिव्ह व्हॉइस विचारलाय, ॲक्टिव्ह व्हॉइस विचारलेला आहे, तर तिथे तुम्हाला जो दुसरा प्रश्न असेल किंवा दुसरं त्याचं जे ऑप्शन असेल हे जोपर्यंत तुम्ही त्याचं स्वतः ॲनालिसिस करत नाही तोपर्यंत तुम्ही स्मार्ट वर्क करून इतर मुलांच्या पुढे जाऊ शकत नाही. भले तुम्ही 10च पेपर सॉल्व्ह करा, भले तुम्ही 5च पेपर सॉल्व्ह करा, पण त्याचं इतकं प्रॉपर ॲनालिसिस करा, इतकं प्रॉपर तो घटक, त्याचा सब युनिट, त्याचा तो महत्त्वाचा टॉपिक, त्याचे सगळे महत्त्वाचे आलेले प्रश्न, त्याचे आत्तापर्यंत आलेले सगळे PYQ, या सगळ्या गोष्टी करणं अतिशय गरजेचं आहे. आणि आणखीन एक गोष्ट सांगते, हे सगळं सोपं आहे, हे सोपं आहे, पण स्पर्धा प्रचंड झालेली आहे आणि त्यामुळे त्या स्पर्धेत आपण पुढे असणं गरजेचं आहे. आहे सगळं सोपं, जे स्मार्ट वर्क करणार त्यांना 100%च याच्यातनं रिझल्ट मिळणारच आहे, यासाठीच आपण या सगळ्या गोष्टी इतक्या तळमळीने करतोय. पण मग तो स्मार्ट वर्क करून जर तुम्ही ह्या स्पर्धेमध्ये तुम्हाला जर पुढे राहायचं असेल तर हे स्मार्ट वर्क करणं तुम्हाला अतिशय गरजेचं आहे, ते म्हणजे ॲनालिसिस. ओके, सो यासाठी म्हणून जितका जास्तीत जास्त तुम्हाला सराव करता येईल, जितके जास्तीत जास्त शब्दार्थ प्रश्न वाचता येतील, जितके जास्त प्रश्न गणित तुम्हाला सॉल्व्ह करता येतील, तुम्हाला करायचे आहेत. यासाठी म्हणून आपण ही टेस्ट सिरीज आपल्या ॲपवरती स्टार्ट करत आहोत. सोबतच याचं तुम्हाला एक डेलीचं तुम्हाला टाइम टेबल मिळेल की कोणते कोणते घटक तुम्हाला वाचायचे आहेत, त्या पद्धतीने मी तुम्हाला एकेका महिन्याचं शेड्यूल देईन, त्या पद्धतीने तुम्हाला तुमचा अभ्यास कंप्लीट करायचा आहे. जोपर्यंत जाहिरात येत नाही तोपर्यंत 2-2 टेस्ट सिरीज आपण एका आठवड्याला घेतोय आणि मग नंतर आपण 3-3 टेस्ट सिरीज ज्या आहेत त्या एका आठवड्याला आपल्या असतील. ओके, सो याच्याबद्दलची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आहे.
आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, 180च्या प्लस पुढेच कुठेतरी मार्क असायला पाहिजेत, 185च्या पुढे तरच आपण याच्यात बसणार आहोत. ओके, सो 180च्या प्लस म्हणजे काय की नॉर्मलायझेशन होऊन तुमचे मार्क तितके झाले पाहिजेत. ओके, सो यासाठी म्हणून आपण जी एक पेपर बघत आहोत आणि त्या पेपरमधले जे महत्त्वाचे आलेले जे घटक आहेत तर त्या घटकांमध्ये मागच्या लेक्चरमध्ये आपण मराठी झालं, इंग्लिश झालं आपलं, आणि आता आपल्याला गणित बुद्धिमत्ता आहे. या गणित बुद्धिमत्तामध्ये आपल्याला कोणकोणत्या घटकांवर भर द्यायचा आहे याच्या संदर्भातलं हे लेक्चर आहे. ओके, सो स्टार्ट करूया आपण याच्यामध्ये. चला, 25 25 25. आता याचा पॅटर्न कसा असेल तर 25 गणित मराठी, 25 25 गणित मराठी नाही, 25 गणित गणित आणि बुद्धिमत्ता, 25 प्रश्न इंग्लिश, 25 प्रश्न मराठी आणि 25 प्रश्न सामान्य ज्ञान GK, जे की भरपूर आहे GK. Okay, so start करूया. इथे तुम्हाला दिसतंय पहिला जो प्रश्न विचारलेला आहे तर तो मी असं उलटा घेतलेला आहे पेपर. सो पर्सेंटेज आहे म्हणजे तुम्हाला शेकडेवारी जी आहे ही शेकडेवारीची गणित जी आहे ही कंपल्सरी सॉल्व्ह करायची आहे. त्यानंतर इथं तुम्हाला एक टाकी आहे तर ती टाकी इतक्या इतक्या वेळामध्ये भरते, तर मग तिला जर 2 तास तिचा टॅप ओपन ठेवला तर तिला किती वेळ लागेल ती टाकी भरण्यासाठी, म्हणजे काळ काम वेग जे आहे तर ते काळ काम वेगाचं हे गणित आहे. सो काळ काम वेग जे आहे तर याचं हे गणित आहे. ओके, सो सोपं आहे ते लसावी काढायचं आणि तुम्हाला समजेल म्हणून. त्यानंतर पुढचं आहे तुम्हाला काय करायचं आहे, एक्सचेंज करायचे आहे, पदावली ज्याला म्हणतो आपण. तर ही पदावली कशी सॉल्व्ह करायची आहे तर प्लस म्हणजे गुणाकार आहे आणि गुणाकार म्हणजे भागाकार आहे आणि भागाकार म्हणजे वजाबाकी आहे. तर तिथे तिथे तुम्हाला काय करायचं ते फास्टमध्ये आणि फास्ट करावं लागतं हे. सो इथे असं दिलेलं असल्यावर लगेचच 27 गुणिले काय दिलेलं आहे आणि गुणिले म्हणजे काय, तर गुणिले म्हणजे काय, if plus and minus are interchange and x and divided are interchange असं दिलेलं आहे. सो त्या ठिकाणी तुम्हाला काय करता येईल की प्लस जो आहे तो क्वेश्चन आणि जो आहे तर त्या ठिकाणी सॉरी मल्टिप्लिकेशन आहे त्या ठिकाणी भागाकार सांगितलेला आहे आणि प्लस आणि मायनस जो आहे हा इंटरचेंज केलेला आहे. सो ही पदावली तुम्हाला इथं सॉल्व्ह करायची आहे, पदावलीची गणित आहे ती. त्यानंतर इथं विचारलेलं आहे ही एक अक्षर मालिका आहे आणि ह्या अक्षर मालिकेचं पुढचं जे काही सिक्वेन्स असेल तर तो तुम्हाला सांगायचा आहे. याच्यामध्ये आपण कसं सॉल्व्ह करतो, A B C D M N पर्यंत लिहितो, एन खाली लिहितो आणि मग हे असं करतो. त्यानंतर एल नंतर पी किती आहे, पी नंतर एन किती आहे, पी नंतर आर परत किती आहे, आर नंतर पी किती आहे, परत माझ्या मागे गेलंय. सो अशा पद्धतीने अक्षर मालिकेत पुढचं अक्षर कोणतं येईल ते तुम्हाला सांगायचं आहे. त्यानंतर AIQX is related to IQYF असं जर सांगितलेलं असेल, म्हणजे ए म्हणजे आय सांगितलाय, आय म्हणजे क्यू सांगितलाय, क्यू नंतर क्यू म्हणजे वाय सांगितलाय आणि एक्स म्हणजे एफ जर सांगितलेला असेल तर अशा पद्धतीने CKSZ म्हणजे काय आहे, हे अल्फाबेटिकल ऑर्डर, याला पण परत आपण अक्षर मालिका जी आहे या अक्षर मालिकेचे जे वेगवेगळे पॅटर्न्स आहेत याच्यामध्ये ही गणित आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. त्यानंतर आहे तुम्हाला सिम्पल इंटरेस्ट म्हणजे सरळ व्याज आहे, हे सरळ व्याजाचं गणित आहे. सरळ व्याजासोबतच तुम्हाला चक्रवाढ व्याज जे आहे, हे चक्रवाढ व्याज जे आहे तर ते गणित तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहे. या लेक्चरमध्ये आपण महत्त्वाचं म्हणजे जे महत्त्वाचे टॉपिक आहेत ते फक्त बघतोय. सो नंतर आपले हळूहळू हळूहळू आपल्याला जितके लेक्चर्स याच्यावर घेता येतील तितके आपण घेऊ. सेम परत एकदा तुम्हाला अंकमालिका, आता ते मगाची अक्षर मालिका झाली, ही तुम्हाला अंकमालिका आहे, ही अंकमालिका पूर्ण करायची आहे. सो ही आहे तुमची अंकमालिका. त्यानंतर पुढे विचारलेलं आहे तुम्हाला स्पीड आहे, बोट आहे, म्हणजे काय आहे तुमचा वेग, हा अंतर आणि वेग त्याची गणितं आहेत ती time, speed and distance. So time, speed आणि डिस्टन्स याच्यावरची आपल्याला गणितं सॉल्व करायची आहे. ती अतिशय टाइम, स्पीड आणि डिस्टन्स अतिशय सोपी गणितं असतात, फक्त काय लागतो, स्पीड लागतो आपल्याला सॉल्व करताना. त्यासाठी काय लागतो, सराव लागतो, खूप जास्त आपल्याला सराव लागतो. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला एक सिरीज दिलेली आहे, तर त्या सिरीजमध्ये सातवं लेटर काय असायला पाहिजे उजवीकडून, तर ते विचारलेलं आहे. सो परत एकदा सिरीज आहे ती. त्यानंतर तुम्हाला इथे कन्क्ल्युजन्स, अनुमानं जे आहेत ही अनुमानं आणि सत्य असत्य विधानं असे आपल्याला अनुमानं आणि तर्क आणि अनुमान याच्यावरचं ते गणित आहे. आहे कुठला भाग, तो रिझनिंगचा भाग आहे. त्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला अल्फाबेटिकल ऑर्डर दिलेली आहे. त्यानंतर इथे तुम्हाला खरं आणि खोटं जे आहे तर ते खरं खोटं तुम्हाला ओळखायचं आहे की दोन स्टेटमेंट ट्रू आहेत. त्याच्यानंतर मग कॉमन एक फॅक्ट दिलेला आहे. त्यानंतर तुम्हाला त्या वेन डायग्राम जे असतात ह्या सम कॉप्स आर टिफिन आणि नो टिफिन is Corp अशा पद्धतीने वेन डायग्रामचं हे गणित आहे. सो तुम्हाला वेन डायग्रामच्या पद्धतीने हे जे गणित आहे, सो हा भाग कुठला आहे, रिझनिंगचा भाग आहे, वेन आकृत्या. त्यानंतर पुढे तुम्हाला विचारलेलं आहे की एक मुलगा आहे तो इतक्या इतक्या वेळामध्ये इतकं इतकं स्क्वेअर जे फील्ड आहे तर त्याला क्रॉस करतो. जर तो 6 किलोमीटर पर आवरच्या स्पीडने पळत असेल तर त्याला किती सेकंदामध्ये तो एक राऊंड त्याचा कंप्लीट करत असेल, अशा पद्धतीचं गणित आहे. पुन्हा एकदा काय, टाईम आणि स्पीड आणि डिस्टन्सचं हे गणित आहे. त्यानंतर पुन्हा एकदा काय म्हणू आपण त्याला, पदावली म्हणूया. सो आपल्याला पदावली विचारलेली आहे, सोपी आहे पदावली. त्यानंतर इथे तुम्हाला एक अल्फाबेटिकचे शब्द जे असतात, सो हा हा आहे, तो तो आहे, सो सहसंबंध ओळखा. सो सहसंबंध ओळखाचं हे गणित आपल्याला विचारलेलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला एमची व्हॅल्यू आहे, ही एमची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे, सॉल्व करायचं आहे. ह्याला आपण काय म्हणतो, सरळ रूप द्या, सिम्प्लिफाय करा आणि याचं उत्तर सांगा. अशा पद्धतीने हे गणित आपण सॉल्व करतो. सोपं आहे, आपल्याला सगळ्यांना सॉल्व करता येतं. फक्त सोप्पा असून चालत नाही, तर लक्षात ठेवा स्पीड पाहिजे ते सगळं. ही सगळी गणितं आपल्याला 2 तास देऊन जर सॉल्व्ह करायला सांगितली तर आपल्या सगळ्यांना येतील, आपल्या अगदी सगळ्यांना येतील, जितके आपण सगळे अभ्यास करत आहोत. पण मग तिथे काय पाहिजे, तिथे पाहिजे स्पीड, आणि हा स्पीड तुम्हाला सरावानेच येणार आहे. त्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला अल्फाबेटिकल ऑर्डरचं लॉजिक सांगितलेलं आहे, त्या लॉजिकनुसार तुम्हाला NP33च्या नंतर काय येईल हे सांगायचं आहे. त्यानंतर इथे पुन्हा एकदा तुम्हाला तोच लॉजिक सांगितलेला आहे. KL10 जो आहे तर तो OP21 आहे. त्यानंतर ST20 जो आहे तर तो WX31 आहे. तर मग EF30 काय आहे ते तुम्हाला ओळखायचं आहे. एकदा काय करायचं, ती जी सिरीज आहे तर ती लिहून घ्यायची ABCDची, ABCDची सिरीज आणि नंबर, त्यानुसार दोन घरं पुढे जायचंय, 3 घरं पुढे जायचंय, 2 पावलं पाठी जायचंय, 4 पावलं पाठी जायचंय, की क्रॉसचे नंबर विचारलेले आहेत, की नंबर जे आहेत अल्फाबेटिकचे त्याच्यावरती ही पदावली तयार केलेली आहे, की त्याच्यावरती हा लॉजिक तयार केलेला आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ते फाइंड आउट करता येतं. सगळ्यात पहिली सुरुवात कशी करायची, ABCD M पर्यंत लिहायचा, N त्याच्या खाली लिहायचा आणि पुन्हा उलटे अक्षरं जी आहेत अल्फाबेटची ती लिहून घ्यायची आणि मग तुम्हाला लगेच कळतं की किती किती घरं पुढे जायची आहेत, किती किती घरं मागे यायची आहेत, की काय करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला टेम्परेचर बद्दल एक प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर इथे टेम्परेचर म्हणजे काय की ॲव्हरेजवरचं गणित आहे हे. ॲव्हरेज म्हणजेच आपण त्याला काय म्हणतो, गुणोत्तर, त्याला आपण काय म्हणतो, गुणोत्तर. त्यानंतर पुढचं आहे इथे तुम्हाला विचारलेलं आहे की पुन्हा सेम की लॉजिक वरती ह्या अंकमालिका आहे, अंकमालिका आहे. त्यानंतर काही काम, काम, काळ आणि वेग याच्यावरच पुन्हा हे एक गणित आहे की a man A can do a work in 15 days. A आहे, सोडवून घेऊया, चला बघूया कसं येतं, सोडवता येतं का आपल्याला. ए आहे हा 15 दिवसात काम करतो, बी आहे हा 20 दिवसांमध्ये काम करतो. म्हणजे या दोघांचा लसावी जो आहे हा लसावी काढायचा. काय असेल दोघांचा लसावी सांगा पटकन. 300 असेल का? 300 असेल का? असेल ना 300. दोघांचा गुणाकार करा, 15 दुने 30, सो 300 घ्या. ठीक आहे. सो ए एक काम 15 दिवसात करतो, बी एक काम 20 दिवसामध्ये करतो. दोघांचा लसावी काय आला 300. म्हणजे ए ला काम करायला एक तेच काम करायला 20 दिवस लागतात, कारण 15ने याला भागायचं म्हणजे 300ने 15ला भागायचं आणि याला 15 दिवस लागतात. सो दोघांना ते काम करण्यासाठी किती दिवस लागत आहेत, 35 दिवस लागत आहेत. ओके. किंवा अजून एक सोपं लसावी जर घेतला 60 घेऊ आपण. लसावी अजून एक सोपा म्हणजे लहान करायचं असेल गणित तर 60 घ्या लसावी. 60 दोघांच्या पण पाड्यामध्ये आहे, 300ने पण उत्तर सेम येणार आहे, 60ने पण सेमच येणार आहे. सो याला किती लागतील, 15 चोक 60, याला किती लागतील, याला किती लागतील, 20 त्रिक 60. सो टोटल या दोघांना किती दिवस लागत आहेत, 7 दिवस लागत आहेत. म्हणजे हा जो प्रश्न आहे काय विचारलेला आहे की if they work On it together for 4 days, then the fraction of the work what is left. Okay, काय उरलंय? 4 दिवस त्यांनी काम केलं. ओके, सो एका दिवसात ते किती काम करतात? 7 काम करतात. आता सांगा मला, एका दिवसात 7 काम करतात तर 4 दिवसात त्यांनी 4 दिवस एकत्र काम केलं तर किती काम झालं? 7 चौक 28 काम झालं. सांगा, 60 काम होतं, त्याच्यातलं 7 चौक 28 त्यांनी जे काम आहे हे पूर्ण केलेलं आहे. किती उरले सांगा मला? 2 आणि 3, सो 32 काम उरलेलं आहे. जर ते मिळून म्हणजे 32 काम जे आहे हे 32 काम 28 काम झालं आणि 32 काम जे आहे हे 32 काम उरलेलं आहे, तर त्याचा काय फ्रॅक्शन उरलेलं आहे हे त्यांनी आपल्याला विचारलेलं आहे. ओके, सो अशा पद्धतीचं हे गणित आहे. दोघांचा लसावी काढायचा. हा एका दिवसात 4 काम करतो, हा एका दिवसात 3 काम करतो, तर दोघं मिळून एका दिवसात 7 काम करतात. 7 एका दिवसात त्यांचं काम झालं दोघांचं मिळून, त्यानंतर त्यांनी 4 दिवस काम केलेलं आहे एकत्र, सो 7 चौक 28 इतकं त्यांचं काम पूर्ण झाले. टोटल काम किती होतं? समजा 60 काम होतं, त्यातलं 28 काम जर पूर्ण झालेलं आहे तर उरलेलं काम किती आहे? 32 काम जे आहे हे 32 काम त्यांच्याकडे उरलेलं आहे. ओके, यानंतर पुढचं जर बघाल तुम्ही काळ कामाचं गणित आहे. त्यानंतर पुढचं बघा, what should come in the place of in the given series. पुन्हा एकदा सिरीज नंबर सिरीज आहे इथे विचारलेली, काय येईल 370च्या नंतर. त्यानंतर प्रॉफिट आणि लॉस विचारलेला आहे, शेकडेवारीचं गणित आहे आणि प्रॉफिट आणि लॉस किती झालेला आहे तर तो आपल्याला काढायचा आहे प्रॉफिट आणि लॉस. त्यानंतर पुढे आहे <clears throat> वयवारी आहे, या वयवारीवरचं गणित आपल्याला विचारलेलं आहे. त्यानंतर नाही, सॉरी वयवारी नाही आहे, कंपाऊंड इंटरेस्ट आहे. सो कंपाऊंड इंटरेस्ट म्हणजे काय आहे? चक्रवाढ व्याज आहे. मगाशीच आपण म्हणालो की चक्रवाढ व्याज आहे, या चक्रवाढ व्याजवरती ही गणितं जी आहेत ही विचारली जातात. त्यानंतर पुढे बघा, ओके, इथपर्यंत GK आहे. सो अशा पद्धतीने जे गणितं आहे त्या गणितांमध्ये कोणकोणत्या टॉपिकवर आपल्याला प्रश्न विचारलेत, सो हे आपल्याला आधी सॉल्व्ह करून घ्यायचे. पहिला आहे चक्रवाढ व्याज, दुसरा आहे शेकडेवारी, नफा तोटा, त्यानंतर number series. So number series आपल्याला जास्तीत जास्त सॉल्व्ह करायचे आहे. त्यानंतर काळ काम वेगाचं गणित आहे. त्यानंतर पुढचं आहे पुन्हा एकदा अंकमालिका विचारली आहे, गुणोत्तर आणि प्रमाण विचारलेलं आहे. परत एकदा अंकमालिका किंवा लॉजिकवरती गणित आहे, बुद्धिमत्तेचं गणित, परत एकदा बुद्धिमत्ता, त्यानंतर सरळ रूप द्या विचारलेलं आहे, व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे. इथे लॉजिकने रिझनिंग आहे, सोपं रिझनिंग असतं ते, फक्त एवढंच की रिझनिंगची प्रॅक्टिस जास्त पाहिजे. परत एकदा सरळ रूप द्या, पदावली विचारली आहे. त्यानंतर आपल्याला टाइम आणि स्पीड आणि डिस्टन्स त्याच्यावरचं गणित आहे, वेन डायग्रामचं गणित आहे, पुन्हा एकदा नंबर सिरीज आहे, पुन्हा एकदा वेन आकृत्या आहेत.
त्यानंतर इथे सिरीजवरती प्रश्न आहे, टाइम स्पीड अँड डिस्टन्सवरती प्रश्न, अंकमालिका, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, अक्षरमालिका, अक्षरमालिका, पदावली, काळ, काम, वेग, इतकी, त्यानंतर पर्सेंटेज म्हणजे शेकडेवारी. सो अशा पद्धतीने हे जे महत्त्वाचे टॉपिक आहेत या महत्त्वाच्या टॉपिकवरती आपल्याला सगळ्यात जास्त भर द्यायचा आहे. ओके, आता ते जे आपलं मगाचं गणित राहिलं होतं सॉल्व्ह करायचं, सो ते आपण सॉल्व्ह करू. आता तुम्ही बघितलेलं असेल की कशा पद्धतीने आपल्याला गणितं जी आहेत ही गणितं कोणकोणत्या घटकांवर विचारली जातात. आता हे गणित जे आहे हे परत आपण एकदा सॉल्व्ह करू व्यवस्थित आणि मग त्या थांबूया आपण. ठीक आहे, सो बघा परत एकदा सांगते, ए जो आहे हा एक काम जे आहे तर तो 15 दिवसात कंप्लीट करतो आणि बी जो आहे हा A can do a work in the 20 days. B जो आहे हा माझ्या मागे जातोय का, हा 20 दिवसात पूर्ण करतो. काय करायचं, दोघांचा लसावी काढायचा. मग 300 पण आहे दोघांचा लसावी, 300ने पण उत्तर सेम येणार आहे, पण जवळचा छोटा नंबर काय आहे, 60 आहे. जर 60 टोटल काम असेल तर त्यातलं ए किती करू शकतो एका दिवसात, 15. मग त्याला ते काम करायला किती दिवस लागतील, त्याला लागतील 4 दिवस, म्हणजे 15 चोक 60. ओके, त्यानंतर बी जो आहे हा एका दिवसामध्ये 20 काम करतो, टोटल काम आहे 60, तर त्याला किती दिवस लागतील ते काम पूर्ण करायला, 3 दिवस लागतील. म्हणजे हे 7 काम जे आहेत हे 7 काम एका दिवसात हे कंप्लीट करू शकतात. 7 जे आहेत हे काम आहे जे की ते एका दिवसात कंप्लीट करू शकतात. हे एवढं प्रत्येक गणितामध्ये तुमचं कॉमन असेल. त्यानंतर हे झालं त्यांचं एका दिवसाचं काम 7 दोघांचं. त्यांनी काय सांगितलंय की if they work on it together for 4 days, त्यांनी 4 दिवस काम केलं. सो 7 चोक 28, काम किती झालं 28. टोटल काम किती होतं 60 होतं. सो 60 वजा 28 केलं किती उत्तर आलं, 32 उत्तर आलं. आता त्यांना असं विचारलंय का की किती काम झालं किंवा किती काम त्यांनी पूर्ण केलं किंवा किती काम शिल्लक राहिलं, असं शिल्लक राहिलेलं विचारलंय त्यांनी. 32 आहे, पण त्यांना पाहिजे कशात, फ्रॅक्शनमध्ये. 32 किती पैकी 32, तर 60 पैकी 32. करा फ्रॅक्शन काढा, काय करेल, 8ने भाग जातो का 4ने भाग जातो, बघा 4ने जातोय का, 4 8 32, 4 1 4 आणि 15 चोक 60, म्हणजे काय उत्तर आलं तुमचं 8/15 हे तुमचं उत्तर आलेलं आहे त्यांना, कारण उत्तर पाहिजे त्यांना फ्रॅक्शनमध्ये. सो उत्तर काम किती राहिलेलं आहे, 32 काम राहिलेलं आहे. समजा असा प्रश्न आला की मी अजून या गणिताला एक्सप्लेन करते, म्हणजे मोठं गणित बनवूया याच्यापासून, की 4 दिवस दोघांनी काम केलं, त्यानंतर बी जो आहे हा बी काम सोडून निघून गेला, त्यानंतर ए ला ते काम पूर्ण करण्यासाठी आणखीन किती दिवस लागतील. सिंपल, ए जो आहे हा एका दिवसामध्ये किती काम करतोय, 4 काम करतो. ओके, सो 4 4 जर तो काम करत असेल तर ते उरलेलं काम किती आहे? 32 आहे. सो 32ला 4ने भागा, 8 दिवस. सो आणखीन त्याला 8 दिवस लागतील. कोणाला? त्या एला ते काम पूर्ण करण्यासाठी. मग टोटल किती दिवस झाले? हे काम किती दिवसात पूर्ण झालं? तर एचे 8 दिवस आणि ह्या दोघांनी केलेले 4 दिवस, असं 12 दिवसांमध्ये ते काम जे आहे कंप्लीट होणार आहे. ओके, सो अशा पद्धतीने ही वेगवेगळी गणितं आपण याच्यातून क्रिएट करू शकतो. म्हणजे तुम्हाला कुठल्याही कशाही पद्धतीने ते गणित आलं, काळ काम वेगाचं, की ते तुम्हाला आलंच पाहिजे. ओके, सो अशा पद्धतीने ही गणितं असतील, या गणितांची जितकी जास्त तुम्ही प्रॅक्टिस कराल तितकं चांगलं तुम्हाला ते सॉल्व्ह करता येणार आहे. ओके, सो यासाठी म्हणून तुमचा जास्तीत जास्त सराव व्हावा कुठल्याही परीक्षेसाठी. नेहमी लक्षात ठेवा, सराव is the key to success. जितका जास्त सराव तितकं तुम्ही जास्त लवकर यशस्वी होणार आहात. आणि त्यासाठी म्हणून आपण तलाठी भरतीसाठी 27 ऑगस्टपासून, गणेशोत्सवाच्या दिवसापासूनच आपण आठवड्याला 2 टेस्ट सिरीज अशा पद्धतीने ही टेस्ट सिरीज स्टार्ट करत आहोत, ज्याच्यामध्ये तुम्हाला जवळजवळ आयोगाने घेतलेले म्हणजे TCSने आतापर्यंत घेतलेल्या तलाठी भरतीच्या प्रश्नपत्रिका आणि वेगळ्या त्याच्यामध्ये 25-30 प्रश्नपत्रिका, अशा सगळ्या प्रश्नपत्रिका एकत्र करून आणि आतापर्यंत झालेले पेपर, असं सगळं आपण आठवड्याला 2-2 टेस्ट सिरीज अशा पद्धतीने आपण 27 तारखेपासून ते स्टार्ट करत आहोत. त्यासोबतच तुम्हाला मराठी असेल, इंग्लिश असेल आणि GK आहे, GS आहे, तर त्याचे सगळे लेक्चर्स झालेले आहेत, तर ते सगळे तुम्हाला त्या बॅचमध्ये मिळतात. सो तिथून तुमची परिपूर्ण तयारी जी आहे ही तुम्ही करू शकता. ओके, आणि जेवढे घटक आपण आत्ता सांगितलेले आहेत ते सगळे घटक जितके तुम्हाला लिहून घेता येतील तितके लिहिण्याचा प्रयत्न करा. आणि लक्षात ठेवा, स्मार्ट वर्क म्हणजे नक्की काय असतं की बाकी मुलं काय करणार की गणिताच्या पहिल्या याच्यापासून टॉपिकपासून वर्ग आहे, वर्गमूळ आहे, घन आहे, घनमूळ आहे, मग सोप्या सोप्या अंकमालिका, मग सोप्या सोप्या अक्षरमालिका, मग सोपी सोपी बाकीची सगळी गणितं, गुणोत्तर, प्रमाण असेल, प्रॉफिट आणि लॉस असेल, शेकडेवारी असेल, त्यानंतर काळ काम वेग असेल, घड्याळाची गणितं असतील, असे भरपूर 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 गणितं सॉल्व्ह करतात. पण आपल्याला काय करायचंय, आपल्याला उलटं व्हायचंय. उलटं कसं व्हायचं की आपण स्मार्ट वर्क करतोय. स्मार्ट वर्क म्हणजे काय की आधी परीक्षेला काय विचारलं जातंय मी हे सगळ्यात आधी बघणार आणि मग सगळ्यात पहिला घाव मी त्याच्यावर घालणार की जे विचारलं जातंय ते पहिलं मला येऊ द्या. अशा पद्धतीने आपण एक सिरीज चालू करत आहोत ज्याच्यामध्ये जितके जास्त मला त्याच्यामध्ये घेता येतील गोष्टी तितक्या आपण घेण्याचा प्रयत्न करत आहोत. या सगळ्याबाबतची माहिती जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. हे जे टॉपिक आत्ता आपण घेतले त्यांची लिस्ट मी टेलिग्राम चॅनलला टाकलेली आहे, सो तिथून ती नक्की चेकआउट करा. ठीक आहे, थांबूया आपण इथे.